नम पार्वती पते, हर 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 महादेव.
नमः शिवाय. देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं.
गोहत्या बंदीचा कायदा आमच्या राज्यामध्ये असेल, त्याचा GR निघाला असेल तर प्रत्येकाला तो पाळायलाच लागेल, हे आज मी तुम्हाला सांगून जातो.
कालभैरवं भजे.
हिंदू धर्मात येणाऱ्या सर्व 18 पगड जाती, 12 बलुती या सगळ्यांना एकत्र घेऊन हा हिंदू धर्म टिकवणं हाच आपला सगळ्यांचा उद्देश आहे.
क्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
म्हणून कसली तुम्ही चिंता करता? काय आजूबाजूला भीतीचं वातावरण काय? ताटात फिरा की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्वाचं काम करतो, हे हिमतीने सांगायला सांगा. अरे बाबा, मंत्री आमदार नंतर आहे, पहिले हिंदू आहे, एक लक्षात घ्या. माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर काय मंत्री लिहिलं नसणार, माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर हिंदू लिहिलं असणार, याची जाणीव मला आहे.
विचित्रताण्डव प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
महेश दादाची गाडी बोलताना जरा सेकंड गिअरवर होती. मी विधिमंडळामध्ये चौथ्या गिअरवर बघितली आहे गाडी, कशी चिरफाड होते आम्हाला माहिती आहे. माझं सगळं आता गदा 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 हलायला लागतं, आम्हाला कळतं महेश लांडगे बोलतात वाटतं.
भैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं धर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.